तर बघा हे सांडगे आतून किती असे छान असे फुललेले आहेत बघा, खूप हलके असे झालेले आहेत. हे बघा मस्त अगदी असे कडक कडक नाही काही नाही, किती छान झाले आहेत बघा. मस्त नक्की ट्राय करा तुम्ही. खूप असे क्रिस्पी झालेले आहेत आणि खूप छान लागतात, अगदी नक्की करा, ट्राय करा. हे बघा. नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी. तर आज आपण उपवासासाठी एक वाळवणाची रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण बघणार आहोत उपवासाचे kharode किंवा उपवासाचे सांडगे. तर उपवासाचे सांडगे किंवा kharode करण्यासाठी काय काय आपल्याला साहित्य लागतं ते आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हा साबुदाणा आहे, हा बघा 250 ग्रॅम आहे किंवा पाव किलो म्हणतो आपण, पाव किलो आहे. आणि तो रात्री मी भिजवून घेतलाय आणि मस्त भिजलाय बघा. हे बघा अगदी सुटा सुटा झालाय, मस्त भिजलेला आहे. तर साबुदाणा आपल्याला 250 ग्रॅम घ्यायचा आहे किंवा पाव किलो घ्यायचा आहे kharode करण्यासाठी. आणि त्यामध्ये आपल्याला घालण्यासाठी लागणार आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची आणि मीठ घालून मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक केलेलं नाही, थोडंसं मोठंसर आहे. खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये बारीक केलं तरी चालणार आहे. याशिवाय मी इथं बघा एक मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे उकडून किंवा शिजवून घेतलेला आहे मी हा बटाटा. आणि हा एक कच्चा बटाटा एक मीडियम साईजचाच आहे, तो एक घेतला आहे मी, कच्चा एक आणि शिजवून एक, असे दोन प्रकारचे बटाटे आपल्याला लागणार आहे. याशिवाय आपल्याला जिरे आणि मीठ एवढं साहित्य लागणार आहे, जास्त काही साहित्य लागणार नाही आहे. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, ह्या साबुदाण्यामध्ये आपल्याला जेवढी मिरची घालायची तेवढी ही मिरची घालायची आपल्याला. आता हा उपवासासाठी करतोय आपण, तर त्यामध्ये तुम्हाला उपवासासाठी काही चालतंय काही नाही चालत असं तुम्ही घालवू शकता. तर लाल तिखट चालत असेल तर लाल तिखट घाला. मी हिरवी मिरची आणि मीठ फक्त घेतले, ह्याच्यामध्ये घालणार आहे. किती तिखट पाहिजे हे पण हे तुमच्यावरती. जिरे घेतले मी थोडंसं. जिरे जर उपवासाला चालत असेल तर घाला, नाही चालत तर नका घालू. मी थोडंसं एक चमचाभर जिरे घेतलेले. मीठ घालूया आपण, चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. वाळवणात मीठ जरा कमी घालायचं. हा उकडलेला बटाटा आहे तोही आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर हा बटाटा आपण किसूनच घालूया, कारण त्याच्या जर गाठी राहिल्या तर नंतर ना ते व्यवस्थित होणार नाही. तर आपण हे थोडंसं किसून घेऊया.
आता एक बटाटा आहे त्यामुळे मी छोटी किसणी आहे तीच घेतलेली आहे. तर आपण पाव किलो साबुदाण्यासाठी एक बटाटा घेतलाय मीडियम साईजचा. हा फक्त बाइंडिंगसाठी असतो, बाइंडिंगसाठी आपण घालतो हा, कारण ते सांडगे आपल्याला तोडता आले पाहिजेत आणि तो साबुदाणा आहे तो असा आपल्याला सांडगे तोडताना असा बांधता आला पाहिजे किंवा सांडगे पाडता आले पाहिजेत आपल्याला. ते साबुदाणा बटाटा वगैरे आहे ते मिश्रण मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलंय, कारण छोटं होतं खूप. आणि आता आपल्याला काय करायचंय, तो जो कच्चा बटाटा आहे तो थोडासा आपण वेपर्स जसे शिजवून घेतो ना तसा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. पहिल्यांदा तो किसून घ्यायचा आहे आपल्याला, जाडसर असा त्याचा किस काढून किस आपल्याला करून घ्यायचा आहे त्याचा. तर तो आपण किस करून घेऊया पहिल्यांदा. तर बघा बटाटा हा मी सोलून घेतलेला आहे, त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आणि जाड जी किसणी असते ना, आपण वेपर्स करताना किंवा वेपर्स आणि किस करतो आपण वाळवणामध्ये, तो किस जो आपण करतो तो मोठा असतो बघा, जाडसर असा करतो आपण. तर जाडसर अशी किसणी घ्यायची, असा जाडसर असा किस करायचा आहे. आणि हा आपण बघितला असेल तुम्ही, आणि हा आपण पाण्यात घालायचा आहे. पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर ना उकळलेल्या पाण्यामध्ये घालायचं आपल्याला. तर पाणी मी तिकडं गॅसवरती ठेवलेलंच आहे उकळायला. आणि हा किस आपल्याला फक्त 70% असा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे खूप अगदी लगदा होईपर्यंत असा किस शिजवून घ्यायचा नाही, थोडासा कच्चा पण पाहिजे त्याला त्याच्यामध्ये. तर एक 70% आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा एक दोन पाण्यानं धुवून घ्यायचा आणि नंतर आपण उकळलेल्या पाण्यात घालूया. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण काय करूया, थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. बटाटे उकडलेले बटाटे वगैरे आहे, मीठ आहे, ते थोडंसं मिक्स करून घेऊया. पुन्हा तो किस पण आपल्याला त्याच्यामध्ये घालायचाच आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. तर बघा पाण्याला उकळी आलेली आहे. आपण काय करूया आता, हा जो किस आहे तो ह्याच्यामध्ये सोडूया. आणि वेपर्स वगैरे आपण कशा शिजवून घेतो, शिजवून म्हणजे अगदी खूप शिजवायचं नाही आपल्याला, थोडासा कच्चापणा राहिला पाहिजे. एक दोन मिनिटच फक्त उकळी आल्यानंतर एक दोन मिनिटं ठेवायचं आपण. आणि आपण हा जो किस आहे तो काढून घ्यायचा चाळणीमध्ये. आपण जर किस हा खूप शिजवून घेतला तर तो खारोड्यामध्ये दिसणारच नाही, जे आपण सांडगे बनवतोय त्याच्यामध्ये दिसणार नाही, तो किस थोडासा असा दिसला पाहिजे.
तर बघा उकळी आलेली आहे पाण्याला. एक 2 मिनटं फक्त शिजू द्यायचं आहे. आणि हा नवीन बटाटा आहे जरा, म्हणजे नवीन बटाटे बघा जरा कच्चेच म्हणजे शिजत नाहीत लवकर. हा बटाटा जरा नवीन आहे तर जरा शिजत नाही लवकर. एक 2-3 मिनटं मी फक्त ठेवणार याला आणि लगेच चाळणीमध्ये काढायचं आहे पाणी. हे खूप ठेवायचं नाही जास्त वेळ. चला तर आपण हा किस काढून घेऊया. गॅस बंद करून टाकते मी. 2 मिनटं झालेली आहेत, फक्त 2 मिनटं ठेवलंय मी. आता मी चाळणीमध्ये काढून घेते. तर बघा हा चाळणीत मी घेतलाय किस काढून ह्याच्यामध्ये आणि त्याच्यावर थोडंसं थंड पाणी सोडलं की त्याची जी शिजण्याची प्रक्रिया आहे ती थांबते. तर थोडंसं पाणी घालायचं थंड, म्हणजे जास्त शिजणार नाही. हे बघा, तर बघा हा किस किती शिजलाय ते बघूया आपण. हे बघा खूपच असा स्मॅश होत नाही असा. हा बघा थोडासा थोडासा कच्चापणा आहे त्याच्यामध्ये. आपण किस पण याच्यामध्ये साबुदाण्यामध्ये घातलेलं आहे. आता सगळंच हे आहे ते मिश्रण एक करूया आपण. पाहिजे तुम्ही परातीमध्ये करा. तर याच्यामध्ये शिजवलेला बटाटा जास्त प्रमाणामध्ये घालायचा नाही आपल्याला, कारण आपण फक्त बाइंडिंग येण्यासाठी घातलेला आहे, कारण मग नंतर ते फुलणार नाहीत. तळल्यानंतर हे सांडगे आपले फुलले पण पाहिजेत. मीठ आहे का ते चेक करा. तर जे आपण kharode किंवा सांडगे बनवणार आहे मी ह्या ताटामध्ये बनवणार आहे, कारण आपण मी जास्त प्रमाणात नाही करणार आहे. आणि तुमचे खूप जास्त असतील तर एखाद्या पॉलिथिनची मोठी पिशवी, आपण गहू वगैरे आणतो नाही का ते साठवायचे ती, किंवा प्लास्टिकचा मोठा कागद असेल त्याच्यावर केले तरी चालणार आहे ते kharode. हे बघा तेल पण अगदी पचपच पच असं लावायचं नाही, थोडासा हात एक 2-3 थेंब आणि सगळीकडे पुसून घ्यायचं असं. आणि आपण सांडगे तोडायचे आता. तर चला सुरुवात करूया. तर बघा हा पिठाचा असा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि ही असे सांडगे तोडायचे. सांडगे फक्त जास्त दाबून सोडू नका जास्त अगदी, आणि मोठे मोठे सोडा. आपण जे उडदाचे किंवा मटकीचे सांडगे करतो तसे सांडगे नाही करायचे, तर जरा मोठे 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 असे सोडायचे. ह्या पद्धतीने सोडायचे. बटाट्याचा किस वगैरे असा दिसला पाहिजे. हे बघा तर बघा सांडगे करून तयार आहेत आपले किंवा खारोडे. हे बघा जवळून दाखवते तुम्हाला, तो किस वगैरे बघा कसा अगदी मस्त असं दिसतोय. तर जास्त दाबून असे सांडगे ते तोडायचे नाहीत आपल्याला, थोडंसं असे पोकळ हाताने असं सोडायचे. म्हणजे काय होतं, तो किस जो आहे तळल्यानंतर छान फुलून येतो, म्हणून त्यासाठी दाबून नाही सोडायचे. हे बघा अजून एक ताट झाले आपलं, 2 ताटात झालेले आहेत. तर बघा किती छान दिसतात, अगदी मस्त मोत्यासारखे अगदी झालेले आहेत. किती छान दिसतंय बघा मस्त अगदी. आणि तो बटाट्याचा किस वगैरे छानच दिसतोय. आणि खूप बारीक करू नका, कारण वाळल्यानंतर आणखी बारीक होणार आहे ते. छान दिसत. चला तर हे वाळवून घेऊया आता 2 दिवस. तर बघा आपले उपवासाचे जे खारोडे केले होते किंवा सांडगे केले होते ते वाळून तयार झालेले आहेत बघा, वाळलेले आहेत आता आणि मस्त झालेले आहेत बघा. कुठेही त्याचा चुरा झालेला नाही, भुगा झालेला नाही, काही नाही. हे बघा तर कच्चे सगळ्यांनी खाऊन फस्त केलेले आहेत, खूप छान लागत होते. तर आता एवढेसे राहिलेले आहेत. तर चला आता आपण हे तळून बघूया. चांगले कडकडीत मी 2 दिवस वाळवलेले उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस वाळवले आणि छान वाळलेले आहेत बघा. चला आता आपण हे तळून बघूया कसे होतात ते. तर बघा कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कुठलंही तळण तळताना तेल चांगलं गरम करायचं, त्याशिवाय ते फुलत नाही. तर चला आपण त्याच्यामध्ये सांडगे घालूया. आता हे आपले जे उपवासाचे आपण सांडगे केलेले ते घालूया. छान फुलतायत बघा मस्त अगदी. किती फुललेले आहेत बघा, मस्त हलके फुलके झालेले आहेत अगदी. हे बघा मस्त फुललेले आहेत, वा हे बघा छान झालेले आहेत. हे बघा काढून घेते मी, छान फुलले गेलेले आहेत बघा. फक्त तेल चांगलं कडकडीत गरम करा. दुसरे पण सांडगे बघूया आपण थोडेसे आणखी.
मस्त फुलतायत बघा. तर बघा आपले उपवासाचे सांडगे किंवा उपवासाचे खारोडे जे आपण केले होते ते मस्त झालेले आहेत. हे तळलेले आहेत बघा किती छान झालेले आहेत आणि अगदी हलके फुलके झालेले आहेत बघा. साबुदाणा असा फुललेला आहे छान अगदी आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत आणि इतके हलके झालेले आहेत ना, अगदी हलके हलके झालेले आहेत बघा, मस्त अगदी. हे बघा मस्त. आणि त्याच्यातला जो आपण किस बटाट्याचा किस जो होता तो घातलेला आहे तो पण बघा किती छान दिसतो ह्याच्यामध्ये, मस्त असं वेगळं त्याच्या वेगळं पण दिसतं त्याच्यामध्ये. हे बघा खूप हलके हलके झालेले आहेत, अगदी छान लागणार आहेत. नक्की ट्राय करायचंय. आणि हे सांडगे करायला वेळ खूप लागत नाही, काही नाही. ते चकल्या करतो त्याला तरी वेळ लागतो, ते सोऱ्या घ्यायचा त्यांनी ते चकल्या करायला जरा वेळ लागतो जरासा. हे पटपट सांडगे सोडले ना चटदिशी होतंय, जास्त वेळ लागत नाही, टेस्ट तर तशीच लागते आणि मस्त होतात. एकटं जरी असाल ना तुम्ही तरी तुम्ही एकटे सुद्धा करू शकता पटपट, अगदी अर्ध्या तासात तुमचं होऊन जाते. तर प्रमाण लक्षात घ्या, सांगितलं होतं मी तसंच. हे आपले कच्चे सांडगे आणि हे तळलेले सांडगे नक्की ट्राय करायचं या उन्हाळ्यामध्ये उपवासासाठी सांडगे. एकटे असाल तर नक्कीच ही रेसिपी करा, खूप वेळ लागत नाही, काही नाही. शिजायला ते माप चुकलं, पाणी चुकलं वगैरे काही ह्यात भानगड नाही, काही नाही, झटपट होतात. काही शिजवायची भिजवायची काही भानगड नाही, फक्त शाबूस तांदूळ आदल्या दिवशी जर भिजवले की पटदिशी होऊन जाते, काही नाही, जास्त वेळ लागत नाही, काही नाही, आणि एकटं तुम्ही करू शकता. अशी ही रेसिपी आहे, तर नक्की करा ह्या उन्हाळ्यामध्ये हे खारवडे किंवा उपवासाचे सांडगे. आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचे सांडगे कसे झाले ते. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. चला पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.